नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
केवलापाणीत भीषण आग, कालूसिंग नाईक यांचे घर जळून खाक, संसार उघड्यावर. केवलापाणी, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार येथील कालूसिंग ओल्या नाईक यांच्या घराला दिनांक 7 मार्च 2025 रोजी पहाटे 4 ते 5 वाजेदरम्यान अचानक आग लागली. या आगीत त्यांचे संसारोपयोगी साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. तसेच त्यांचे राहते घरही पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे त्यांचा संपूर्ण संसार उघड्यावर आला आहे. घटनेची माहिती मिळताच तळोदा शहादा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी अधिवेशनात व्यस्त असूनही आपल्या कार्यकर्त्यांना घटनास्थळी पाठवून झालेल्या नुकसानीची पाहणी केली. नारायण ठाकरे, दरबारसिंग पाडवी, दारासिंग वसावे, सरपंच शेमट्या पाडवी, जोलू पाडवी आणि ग्रामस्थ घटनास्थळी उपस्थित होते. या भीषण आगीमुळे कालूसिंग नाईक यांच्या कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. त्यांच्या मदतीसाठी गावकऱ्यांनी आणि प्रशासनाने तातडीने पुढे येण्याची गरज आहे. तसेच या आगीचे नेमके कारण काय याचा शोध घेणेही आवश्यक आहे.